वळूयात पुढच्या बातमीकडे. अंधश्रद्धा विरोधी कायदा देणाऱ्या राज्यामध्येच राजकारणी घाबरतात. जादूटोण्याच्या भीतीनं वर्षावर राहायला न जाणं हे चिंताजनक आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष श्याम मानव यांनी टीका केली आहे. रेड्याचा बळी देण्याचं कृत्य शिक्षेस पात्र असल्याचं श्याम मानव म्हणाले. तत्कालीन मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी गुवाहाटी येथे रेड्याचा बळी दिला होता. त्याची शिंग वर्षा बंगल्यात गाडली अशी चर्चा आहे. हे कृत्य शिक्षेला पात्र आहे आणि यासाठी त्यांना शिक्षा होऊ शकते असंही श्याम मानव म्हणाले. पोलीस जादूटोणा कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यास घाबरत असल्याचं मानव म्हणाले.
असं असताना या बंगल्यामध्ये, वर्षा बंगल्यामध्ये काहीतरी शिंग गाडलेली आहेत, काळी विद्या केलेली आहे आणि त्यामुळे पुरोगामी राज्याचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्या ठिकाणी जात नाही, या पद्धतीची प्रतिमाच अत्यंत घातक आहे. Devendra Fadnavis आंवर जी जबाबदारी आहे तर मुख्यमंत्र्यांनी स्वतः त्या बंगल्यामध्ये जायला राहायला पाहिजे आणि लोकांपुढे सिद्ध करायला पाहिजे की आपण असल्या गोष्टींना घाबरत नाही. कारण महाराष्ट्रामध्ये ही प्रतिमा अतिशय मोठ्या प्रमाणावर पसरलेली आहे की मुख्यमंत्री सध्याचे हे स्वतः अंधश्रद्धांचं समर्थन करणारे आहेत, अंधश्रद्धांना प्रोत्साहन देणारे आहेत आणि या पद्धतीचा संदेश पोलीस खात्यामध्ये पसरलेला असल्यामुळं पोलीस सहजासहजी जादूटोणा विरोधी कायद्यासंबंधीच्या केसेस दाखल करत नाही. त्यांना अशी भीती वाटते की आपण मुख्यमंत्र्यांच्या बॅडबुकमध्ये यामुळे जाऊ आणि त्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी जाऊन मी असल्या गोष्टींना घाबरत नाही हे सिद्ध करणं नितांत गरजेचं आहे असं मला जाहीररित्या म्हणावंसं वाटतं.